अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात काल रात्री रुग्णाचे नातेवाईक व डॉक्टर यांच्यात चांगलाच राडा झाला असून डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आपल्या रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप रुग्णांच्या नातेवाईकांनी करत येथील डॉक्टरांना मारहाण केल्याची घटना शुक्रवारी रात्री 10 वाजताच्या दरम्यान घडली. त्यामुळे सर्वोपचार रुग्णालयातील डॉक्टरांनी संपाचे हत्यार उपसले असून येथील सुरक्षा रक्षक करतात तरी काय असा प्रश्न उपस्थित झाला आहे. जिल्ह्यातील सर्वोपचार रुग्णालयात कैलास टेकडी येथील रहिवासी 19 वर्षीय अंकित वीरेंद्र चतुर्वेदी याला रुग्णालयात भरती करण्यात आले होते. या रुग्णाची तब्येत खराब असल्याने त्याचा शुक्रवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला. मात्र आपल्या रुग्णाच्या मृत्यूला येथील डॉक्टर प्रशासन जबाबदार असून त्यांच्या हलगर्जीपणामुळे आपला रुग्ण दगावल्याचा आरोप करीत रुग्णालयातील डॉक्टरांना जबर मारहाण केली. यात 3 डॉक्टर जखमी झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. अंकितच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या डॉक्टरांवर कारवाई होत नाही तोपर्यंत अंकितचा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे अंकितच्या कुटुंबियांनी सांगितले आहे.
इंसाफी कल जब वो एक्सीडेंट हो गया तो लेके आए, हमने उनको बोले कि इसको भर्ती कर लो, इसके सूझ जाता सवेरे तक में। तो उन्होंने छुट्टी दे दी, एक टिटनेस की सुई दी, पट्टी करके छुट्टी दे दी। और छुट्टी देने के बाद में जब मैं चली गई या लेडी हार्डिंग उसको फिटर देने, तो वहाँ से रिफर करे तो आए तो लिए नहीं रिफर में उन्होंने भर्ती। हमने इधर उधर दौड़ धूप करके भर्ती कर लिए। 4 बजे तक बोले सीटी स्कैन निकालेंगे, जब तुम्हारी दवाई करेंगे तो उल्टी कर करके पानी पी पी के लड़का जान छोड़ दिया। आखिरी में जब जान छोड़ दिया, मुड़ गई मुंडी, तब लाए तो वेंटिलेटर में डाल दिए। कुछ दवाई करे नहीं मेरे बच्चे के साथ में, बहुत बड़ी इंसाफी करे डॉक्टर लोगों ने। हेमोफीलिया की बीमारी ज़रूर थी, लेकिन बहुत ताकतवर बच्चा था। अगर उसको उल्टी के टाइम में दवाई हो जाती थी तो वो उतनी कितने चक्कर उसको उतनी बीमारी में दर्द सहना पड़ा, लेकिन उसने झेल लिया वो दर्द को। लेकिन उसको जो है ना उल्टी होते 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 उसने व्यस्त हो गया और जान छोड़ दिया। लेकिन ये लोगों ने एक गोली नहीं दिए ला के, एक दवाई नहीं दिए ला के, आखिरी में बच्चा मेरा हाथ छोड़ दिया। मेरे नातू है, मेरा नातू है अंकित वीरेंद्र चतुर्वेदी।
हाँ?
अंकित वीरेंद्र चतुर्वेदी। उसको 19 में लगा था सर, फर्स्ट ईयर में था। उसको पेट प्रयाण से हेमोफीलिया थी। फिर वो उसको गया था काम पे कहीं दोस्तों के साथ में, तो एक्सीडेंट हो गया था, तो उसके मार लग गई थी। और उसको हेमोफीलिया में कैसे मार लग जाती तो फिर खून बन जाता उसका, तो खून बन गया। लेकिन हम दवा खाने में गुहारे लगाते रह गए, लेकिन कोई मेरी गुहार सुना नहीं, कोई गुहार सुना नहीं यहाँ।
विशेष बाब म्हणजे जिल्हा सर्वोपचार रुग्णालय हे अतिसंवेदनशील म्हणून गणले जाते. त्यामुळे येथील सुरक्षेसाठी पोलीस चौकी तर या परिसरात आहेच, मात्र तेथे कर्मचारी फक्त नावापुरते आहेत. तर दुसरीकडे अतिसंवेदनशील असलेल्या अपघात व क्रिटिकल वार्डात महाराष्ट्र सुरक्षा बलाचे कर्मचारी देखील तैनात केले आहेत. मात्र पोलीस चौकीत पोलीस कर्मचारी नसतात, तर सुरक्षा रक्षक हे आपल्या मोबाईलमध्ये व्यस्त असल्याने येथील डॉक्टर व कर्मचाऱ्यांचा जीव धोक्यात आल्याचे रात्री डॉक्टरांना झालेल्या मारहाणीतून दिसून येत आहे.
ही मारहाण झाल्यानंतर येथील डॉक्टर हे चांगले संतप्त झाले असून स्वतःच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना आणि हल्ला करणाऱ्यांवर कारवाई होईपर्यंत डॉक्टरांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात दोन्ही बाजूच्या तक्रारी दाखल करण्यात आल्या असून पुढील तपास सुरू आहे.
ही आमच्या सर्जरी ICUची घटना आहे. इकडचं एक पेशंट जो अतिच गंभीर स्थितीमध्ये ऑलरेडी ॲडमिटेड होता, त्याच्या नातेवाईकांना सांगूनही की त्याची परिस्थिती खूप गंभीर आहे, तरी जेव्हा तो दुर्दैवी मृत्यू पावला तेव्हा तिकडे असलेल्या डॉक्टरांवर त्यांनी मारहाण केलेली आहे. आमचे जे रेसिडेंट्स आहेत त्यांच्या चेहऱ्यावर खूप जखमा झालेल्या आहेत, त्यांना लिटरली चपलांनी मारलेलं आहे. सिक्युरिटी गार्ड्सचा इकडे काहीच अवेलेबिलिटी नाही आहे आणि आम्ही रोज जीव मुठीत धरून आम्ही कामं करतो. नातेवाईक आमच्यासमोर येऊन आम्हाला मारहाणीच्या धमक्या देतात. आज केलेलं आहे एवढं, आज एवढ्यावर थांबलं, उद्या जर आमच्या जीवावर धोका आला तर आम्ही काय करावं? त्याच्यासाठी आम्ही आज आत्तापासून स्ट्राईकवर जात आहोत. बेमुदत संप आम्ही करत आहोत. सध्या आपत्कालीन सेवा जी आहे ते पुढच्या 24 तास चालू ठेवणार आहे. पण जर आमच्या मागण्या जे की सिक्युरिटी गार्ड्स द्यावे आणि जे नातेवाईक आहे ज्यांनी ही मारहाण केली आहे त्यांच्यावर कार्यवाही योग्य ती झाली पाहिजे. स्ट्राईक करणार आहोत, जोपर्यंत आमचीच मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही स्ट्राईक चालू ठेवणार आहोत.